हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एम सी सी आणि महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगची डेट आलेली आहे. म्हणजेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, महाराष्ट्राची M B B S, B M S, B H M S, B D एससाठी counselling कधी सुरू होईल ते सांगणार आहे. यानंतर एम सी सी म्हणजेच ऑल इंडिया कोट्याची देखील काउन्सिलिंगचा शेड्यूल आलेला आहे, तो देखील आपण डिस्कस करणार आहे. यानंतर गुड न्यूज काय आहे, महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचे दोन कॉलेजेस आलेले आहेत आणि बी डी एसचं एक कॉलेज आलेलं आहे. ते कॉलेजेस कोणते आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत आपण तो पाहू. आणि यावर्षी आणखी नवीन किती गव्हर्नमेंटचे कॉलेज येतील आणि प्रायव्हेटचे किती कॉलेज येतील महाराष्ट्रामध्ये एम बी बी एससाठी आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटचं, महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीससाठी M B B S government असेल किंवा प्रायव्हेट असेल, फायनल एक्सपेक्टेड सेफ स्कोर काय येईल दोन हजार पंचवीससाठी मी तुम्हाला तो आज शेअर करणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, एम सी सी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची डेट ही आलेली आहे. ओके, यानंतर महाराष्ट्रामध्ये M B B S government आणि प्रायव्हेटसाठी दोन हजार पंचवीस साठी फायनल स्कोर काय येईल, safe score, final safe score काय येईल आपण तो पाहू. आणि नवीन कॉलेजेस आलेले आहेत, ते कॉलेजेस कोणते आहेत आणि अजून किती कॉलेजेस येतील आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. इन शॉर्ट आज आपण चार टॉपिक क्लिअर करणार आहोत. ओके, आता पहिला टॉपिक पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा, एम सी सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा दोन हजार पंचवीस ची काउन्सिलिंगची डेट आलेली आहे. यामध्ये ऑल स्टेटचे पंधरा टक्के सीट्स असतात, यामध्ये प्रोसेस केली जाते, पण ते प्रत्येक स्टेटमधल्या पंधरा टक्के जागा भरून घेतल्या जातात या सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. आलं लक्षात? सो गाईज, एम सी सी म्हणजेच ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन कधी आहे, एकवीस जुलै ते तीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि ऑप्शन फॉर्म टाकायचे आहेत. रजिस्ट्रेशन एक दिवस स्टार्टिंगला सुरू होते, यानंतर सेकंड डे पासून तुमचे registration as well as option form तुम्ही टाकू शकता. ओके, सोबत ऑप्शन फॉर्म देखील सुरू आहे त्याचे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, या ठिकाणी काउन्सिलिंगची डेट तुम्हाला समजली. आता कोणत्या विद्यार्थ्यांनी एम सी सी ऑल इंडिया पंधरा टक्क्यामध्ये एम बी बी एस किंवा बी डी एस सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी प्रयत्न करायचा आहे ते सांगतो तुम्हाला. गाईज, काउन्सिलिंग कोणत्या विद्यार्थ्यांनी ट्राय करायची आहे, एस सी एस टी ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे त्या विद्यार्थ्यांनी तीनशेच्या वरी असतील तर तुम्ही ट्राय करा, काय प्रॉब्लेम नाही, रिफंडेबल पैसे असतात ते भेटून जातात, काय इश्यू नाही. ओके, यानंतर बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत, ओपन ए ओपन आहे, N T one, N T two, N T three, O B C, V J या कॅटेगरीसाठी चारशे प्लसच्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि जर तुम्ही प्रयत्न करत असाल, जर तुमची तयारी असेल, जर इन केस समजा कोणत्या तर स्टेटमध्ये तुमचा नंबर लागला, पंजाबमध्ये फॉर एक्झाम्पल नंबर लागला किंवा जम्मू काश्मीरमध्ये तुमचा एम बी बी एस सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी नंबर लागला, जर तुमची जायची तयारी असेल तरच तुम्ही सीट घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काउन्सिलिंगचा प्रयत्न करा, अदरवाईज टाइमपास करू नका. क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला. ओके, समजलं तुम्हाला? हा होता पहिला टॉपिक. आता दुसरा टॉपिक पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस साठी नवीन एमबीबीएस बीडीएसचं कॉलेज आलेलं आहे. ते कॉलेजेस कोणते आहेत आपण पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरचं ते कॉलेज आहे आणि या ठिकाणी शंभर सीट्स आहेत, शंभर सीट्स आहेत. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर दुसरं पहा, A S P L S C S M S S medical college Chhatrapati संभाजीनगरचं college आहे, जे की सेमी गव्हर्नमेंटचं एमबीबीएसचं आहे आणि सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट एमबीबीएसचं कॉलेज आहे आणि या ठिकाणी सीट्स किती आहेत? एकशे पन्नास. छत्रपती संभाजीनगरमध्ये एस एम डबल एस हे बी एम एसचं प्रायव्हेटचं कॉलेज आहे, त्यामध्ये एमबीबीएस देखील नवीन कॉलेज आलेलं आहे आणि या ठिकाणी दीडशे सीट्स आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जे की जळगावचं आहे ते देखील दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला ऍड होणार आहे, मान्यता भेटलेली आहे. या ठिकाणी सीट्स आहेत पन्नास. समजलं तुम्हाला गाईज? नोट आहे, क्लिअर करतो तुम्हाला. पहा गाईज, एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी तीन ते पाच कॉलेजेस नवीन आणि प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी दोन एमबीबीएसचे कॉलेज हे येऊ शकतात दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला अपडेट येतील, चान्सेस आहेत नवीन कॉलेज आणखीन यायचे. ओके, मी सांगितल्याप्रमाणे दोन कॉलेज आलेले आहेत, आणखीन कॉलेज येतील. ठीक आहे, समजलं? यानंतर आपला तिसरा टॉपिक काय आहे? महाराष्ट्र दोन हजार पंचवीस ची काउन्सिलिंगची डेट आलेली आहे, जी की सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. I Q असेल किंवा तुमचं स्टेट असेल. आता कोणत्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ते तुम्हाला मी शेअर करतो. ठीक आहे, पहिल्यांदा पहा गाईज, सो गाईज तीस जुलै टू सहा ऑगस्टच्या दरम्यान विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचे आहे. विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना हे कोर्सेस करायचे आहेत. ओके, सो गाईज पहा, या ठिकाणी नोट पहा, M B B S, B M S, B D S, B H M S, B P T H, B U M S ज्या विद्यार्थ्यांना या कोर्समध्ये पार्टिसिपेट करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडसाठी हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. यावरतीच तुमची एस एम एल येणार. तिसऱ्या राऊंडला देखील तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता, इन केस जर मिस झाला असेल किंवा तुम्हाला कॉलेज भेटला असेल, तुम्ही ती सीट सोडली असेल तर. पण ते तिसऱ्या राऊंड तुम्ही तुम्हाला नंतर नंतर क्लिअर करेल, पण पहिल्या दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, ज्या विद्यार्थ्यांना M B B S, B M S, B D S, B H M S, B P T H, B U M S करायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर आपला चौथा टॉपिक पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा सेफ स्कोर काय आहे, फायनल एक्सपेक्टेड, आपण तो पाहू. ओके, कॅटेगरी वाईज पहा. सो गाईज पहिल्यांदा पहा, ओपनसाठी पाचशे सात, एस सी चारशे बत्तीस, एस टी तीनशे एकतीस, व्ही जे चारशे सदुसष्ट, यानंतर एन टी वन चारशे अठ्ठावन्न, एन टी टू चारशे नव्वद, एन टी थ्री चारशे त्र्याण्णव, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे सात, एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे त्या ठिकाणी पाचशे एवढा सेफ स्कोर राहून राहील आणि ईडब्ल्यू एस चारशे शहाऐंशी. आलं लक्षात? महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी दोन हजार पंचवीसचा सेफ एक्सपेक्टेड फायनल स्कोर काय राहील मी तुम्हाला ते शेअर केलेलं आहे. आता यानंतर काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा एमबीबीएस बीएमएस चा प्रायव्हेटचा कट ऑफ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. आता फक्त या अपडेट देण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ केलेला आहे. ओके, आणि शॉर्टमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटचं सांगितलेलं आहे. ओके, यानंतर पुढची नोट पहा, क्वालिफाईंग मार्क्स. आता क्वालिफाईंग मार्क्स पहा, काउन्सिलिंग करत आहात तर तुम्हाला क्वालिफाईंग मार्क्स माहिती असणं गरजेचं आहे. ओपनसाठी एकशे चौवेचाळीस, ओबीसी एकशे तेरा, एस सी एकशे तेरा, एस टी एकशे तेरा, पीडब्ल्यू डी एकशे तेरा. ज्या विद्यार्थ्यांना या एलिजिबल क्रायटेरियाच्या एलिजिबल क्रायटेरिया इतके किंवा त्याच्या वरील स्कोर आहे असे विद्यार्थी ऑल कोर्सेससाठी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. म्हणजे कशासाठी? M B B S, B M S, B D S, B H M S, B P T H, B U M S या सर्व काउन्सिलिंगसाठी ते पार्टिसिपेट करू शकतात, म्हणजे काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकतात. आलं लक्षात? आता यानंतर पुढची नोट पहा गाईज, डाऊन मार्क्स. आता ज्या विद्यार्थ्यांचे यापेक्षा खाली मार्क आहेत, म्हणजे समजा ओपनचे एकशे चौवेचाळीस एलिजिबल क्रायटेरिया, तर एकशे त्रेचाळीसच्या खालचे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याचे लो स्कोर असतील ते फक्त आणि फक्त एलिजिबल राहतील बीपीटीएच म्हणजेच फिजिओथेरपी कोर्ससाठी फक्त एलिजिबल राहतील, बाकीच्या कोर्ससाठी एलिजिबल राहणार नाहीयेत. एक सजेशन असेल, तुम्ही वेट करत असाल तर वेट करा, काही प्रॉब्लेम नाही, कारण की एलिजिबल क्रायटेरिया एक साधारणतः तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला खाली येऊ शकतो. समजलं तुम्हाला? फक्त एवढंच की पाच ते दहा मार्काचा फरक पडेल. जर तुम्ही कोणत्या कॉलेजला बोलून ठेवायचं असेल बी एम एसच्या ॲडमिशनसाठी तर शंभर टक्के बोलून ठेवा, किंवा बी एच एम एसच्या ॲडमिशनसाठी बोलून ठेवा. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटची नोट पहा, if re-NEET update Monday. आता काही कोर्टाची तारीख आहे सर्वांना माहीत माहीतच आहे, मंडेला डिसिजन आहे. जर मंडेला काही डिसिजन आले रिनीट बद्दल, रिनीट घेण्यासाठी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची, तर आपली काउन्सिलिंग हीच हा शेड्यूल आहे ना एक आठवडा पुढे जाऊ शकतो, एक आठवडा पुढे जाऊ शकतो, अदरवाईज नाही. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आज आपण काय काय पाहिलेलं आहे? शेड्यूल पाहिलेला आहे एमसीसीचा, आपल्या महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगचा, आणि दोन हजार पंचवीस साठी एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोर काय आहे, आणि गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी किती कॉलेजेस आहेत आणि बीडीएस साठी किती कॉलेजेस आलेले आहेत, आपण ते सर्व पाहिलेले आहेत. ओके गाईज, आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन हे सुरू झालेले आहे. या सर्व प्रकारची काउन्सिलिंग जी की तुम्हाला डिसेंबरपर्यंत चालते, अशा ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे किंवा भाग घ्यायचा आहे आणि इनकेस तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही आपली काउन्सिलिंग जॉईन करा. एकाच फीसमध्ये तुम्हाला सर्व प्रकारची काउन्सिलिंग घर बसल्या करून देईल.
घर बसल्या करून दिली जाईल, लाईक फॅमिली मेंबरसारखं. त्यामुळे आहे ना आपली काउन्सिलिंगची फीस एक एकच आहे, यामध्ये सर्व प्रोसेस तुम्ही घर बसल्या करू शकतात. ओके, काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, तर आपले काउन्सिलिंगची जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा कॉल करा. आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल M B B S, B M S, B D एसचा expected final safe स्कोअरबद्दल, तर तुम्ही शंभर टक्के कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. Okay, bye guys.